अंजली मॅम शाळेत मुलांना शिकवत होत्या आणि शिकवत असताना अचानक त्यांच्या डोक्यात येतं की आज काहीतरी मुलांना वेगळं करायला लावायचं. आणि मग त्या मुलांना सांगतात की आज निबंध लिहायचा आहे, माझी इच्छा या विषयावरती. प्रत्येक मुलानं वह्या काढल्या आणि ते आपला निबंध लिहायला लागले. निबंधाचा विषय होता माझी इच्छा. आणि मग ज्यावेळेस निबंध लिहिण्याचं पूर्ण होतं त्या टीचर त्यांचे मुलांचे पेपर जमा करतात आणि मग टीचर आपल्या घरी जातात. घरी गेल्याच्या नंतर ज्यावेळेस टीचर मग ते पेपर चेक करायला घेतात त्यावेळेस मग पेपर चेक करत असताना अचानक त्या रडायला लागतात. त्यावेळेस त्यांचे हजबंड त्यांच्याजवळ येतात आणि त्यांना विचारतात की काय झालं रडायला. त्यावेळेस अंजली मॅम सांगतात की मी शाळेमध्ये एक विषय दिला होता मुलांना निबंध लिहिण्यासाठी आणि विषय असा होता की माझी इच्छा. आणि एका मुलानं असा काही निबंध लिहिला आहे की ज्यामुळे माझ्या डोळ्यामध्ये पाणी आले. आणि मग तिचा नवरा तो नेमका काय निबंध आहे म्हणून तो वाचायला घेतो. अंजली मॅमचा नवरा ज्यावेळेस तो निबंध वाचायला लागतो त्यावेळेस त्यालाही आश्चर्य वाटतं. निबंध होता माझी इच्छा आणि लिहिलं होतं असं की माझी इच्छा आहे की मोबाईल व्हावं. ज्यावेळेस मी घरी जातो त्यावेळेस सगळेजण मोबाईलमध्ये गुंतलेले असतात. माझा मोठा भाऊ हा मोबाईल पाहत असतो. माझे आजोबा आजी हे सुद्धा आपापल्या मोबाईलमध्ये काहीतरी पाहत असतात. माझी मामा मोबाईलमध्ये रील्स पाहत असते. माझे वडीलही मोबाईलमध्ये काहीतरी पाहत असतात. मला असं वाटतंय की हा जो मोबाईल आहे हा मोबाईल अचानक एका रात्रीमध्ये गायब व्हावा आणि मग हा मोबाईल गायब झाल्यामुळे मला माझ्या घरच्यांमध्ये वेळ द्यायला मिळेल, घरचे माझ्यामध्ये वेळ देतील, मला खेळवतील, मला हसवतील, माझ्याशी बोलतील, असं तो मुलगा त्या निबंधामध्ये लिहितो. तो पुढे लिहितो की जर मोबाईल नाही गायब करता आला तर कमसे कम देवानं मला तरी मोबाईल बनवावं, कारण मी जर मोबाईल झालो तर मी माझ्या आईवडिलांच्या हातामध्ये असेल, माझ्या बहिणीच्या हातामध्ये असेल, माझ्या भावाच्या हातामध्ये असेल. आणि मग तो निबंध वाचून अंजली मॅमचे हजबंडही रडायला लागतात, कारण तो निबंध लिहिलेला असतो त्यांच्याच मुलानं, ज्याचं नाव असतो गोलू, आणि गोलून हा निबंध लिहिलेला आहे. आता अंजली मॅम आणि त्यांच्या नवऱ्याच्या लक्षात आलं होतं की आपण आपल्या मुलाला वेळ देत नाहीत. या मोबाईलमुळं आपला आणि आपल्या मुलाचा संपर्क हा फार कमी येतोय. खरं तर मोबाईल बनवला होता आपल्यातल्या संपर्क वाढवण्यासाठी, जगानं जवळ येण्यासाठी, एकमेकांमधली कनेक्टिव्हिटी वाढवण्यासाठी मोबाईलचा शोध लावण्यात आला होता. परंतु आता झालंय असं की या मोबाईलमुळं आपण आपल्याच घरातल्या व्यक्तींबरोबर बोलत नाही.
कित्येक दिवस झालं आपण आपल्या भावाबरोबर व्यवस्थित चर्चा केलेली नाही. आपण आपल्या आईवडिलांबरोबर संध्याकाळी जेवणानंतर व्यवस्थित गप्पा मारलेल्या नाहीत. आपण आपल्या आजीबरोबर बोललेलो नाहीत. मोबाईल खरं तर हा एकमेकांना एकमेकांपासून दूर करतोय का काय असं वाटायला लागलंय. अंजली मॅम आणि त्यांचे हजबंड ठरवतात की इथून पुढं आपण आपल्या मुलाला वेळ द्यायचा. आणि मग त्यांनी आपले मोबाईल साईडला ठेवले, त्यांनी गोलूला बोलवलं, गोलूच्या गळ्यात पडून ते रडू लागले. आणि त्यानंतर मग त्यांनी गोलूला प्रॉमिस केलं की आम्ही आता इथून पुढं संध्याकाळी घरी आल्यानंतर मोबाईल वापरणार नाहीत, संध्याकाळचा आमचा सगळा वेळ हा तुझ्यासाठी असेल. मित्रांनो, बदलत्या काळाबरोबर मोबाईलचा वापर जरी आवश्यक असला तरी काही गोष्टींमध्ये आपण मोबाईलचा वापर कमी करून तो वेळ आपल्या घरच्यांना देऊ शकतो. मित्रांनो, आजची ही छोटीशी कहाणी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया आपण अशाच एखाद्या तुमच्या स्वप्नांना उभारी देणाऱ्या गोष्टीच्या माध्यमातून. धन्यवाद मित्रांनो.